शेतकरी मित्रांनो, तुमच्यासुद्धा शेतामध्ये डुक्कर किंवा मग माकडांचा खूप जास्त त्रास आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांच्या पिकांचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी तार कुंपण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेताभोवती काटेरी तारांचं कुंपण बांधण्यासाठी नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान दिलं जाते. जर प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतावर कुंपण बांधलं तर त्या शेतकऱ्याच्या मध्ये होणारे जे वाद आहेत ते सुद्धा टाळता येते आणि पिकांचं वन्य प्राण्यांपासून सुद्धा संरक्षण होईल. तर तार कुंपण योजनेमुळे भटक्या तसेच वन्य हिंस्र प्राण्यांपासून होणारं पिकांचं नुकसान हे टाळता येतं. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा शेतकरी असावा आणि त्याच्याकडे स्वतःची शेतजमीन असावी. जर शेतकऱ्याकडे एक ते दोन हेक्टर इतकी जमीन असेल तर त्याला नव्वद टक्क्यापर्यंतचं अनुदान मिळतं. दोन ते तीन हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना साठ टक्के अनुदान, तीन ते पाच हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदान आणि पाच हेक्टरपेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांना चाळीस टक्क्यांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. तारकुंपण योजनेचा अर्ज कसा करायचा जाणून घ्यायचा आहे तर फॉलो करून कमेंट करा लिंक आणि मी तुम्हाला डायरेक्ट अर्जाची लिंक पाठवून देतो.